ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथील संत नामदेव कवायत मैदानावर होमगार्डच्या 96 रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. दिनांक 16 ते 23 ऑगस्ट दरम्यानच्या कालावधीत होमगार्डच्या भरती प्रक्रियेसाठी एकूण 9455 इच्छुक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामुळे होमगार्डच्या जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडणाऱ्या या भरतीसाठी प्रत्येक दिवशी 1500 उमेदवारांना बोलावले जात आहे. दिनांक 19 ऑगस्ट रोजी सोमवार 1500 उमेदवारांना बोलविण्यात आले असता त्यात केवळ 416 उमेदवार उपस्थित राहिले. सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी उमेदवारांना मैदानावर उपस्थित राहण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. या आलेल्या होत्या. या आलेल्या उमेदवारांची प्रारंभिक कागदपत्रे पडताळणी झाल्यानंतर गोळाफेक, धावणे ही मैदानी चाचणी घेतली गेली. सोमवारी 416पैकी 115 उमेदवारांची मैदानी चाचणी पूर्ण झाली, परंतु नंतर सर्वत्र मुसळधार पाऊस झाल्याने ही मैदानी चाचणी थांबवण्यात आली. संपूर्ण संत नामदेव मैदानावर कवायत मैदानावर चिखल झाला असल्यामुळे उर्वरित उमेदवारांची चाचणी मंगळवारी घेण्यात आली. या भरतीसाठी एकूण 1135 महिलांनी अर्ज दाखल केले आहेत. या सर्व महिलांना 22 ऑगस्टला एकाच दिवशी बोलवण्यात आले आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे राबविली जात आहे. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
हिंगोली जिल्हा पोलीस होमगार्ड भरती. हिंगोली जिल्हा होमगार्ड भरतीसाठी आज जवळपास 1500 कॅन्डिडेट बोलवले होते. त्यातले 391 कॅन्डिडेट आज हजर झाले. त्यातले आता काही पात्र उमेदवार आणि त्यांचे इव्हेंट चालू आहेत. त्यामध्ये रनिंग आणि गोळाफेक असे दोन इव्हेंट होतात आणि जवळपास 23 तारखेपर्यंत ही भरती चालेल. त्यामुळं जे हिंगोली जिल्ह्याचे उमेदवार ज्यांनी फॉर्म भरले आहेत ते रोजच्या रोज दिलेल्या नोटिफिकेशनप्रमाणे त्यांनी हजर व्हावं असं आमचं आवाहन आहे.